नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो आणि शिक्षक मित्रांनो, परत एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी बघतोय, आजचा वार आहे गुरुवार. वार आहे गुरुवार, दिनांक अठरा सात दोन हजार चोवीस आणि गुरुवारला इंग्रजीमध्ये म्हणतायत Thursday, T H U R S D A Y, Thursday. हे तुम्ही लिहायचे थर्सडे पेज भरून आणि थर्सडे म्हणजे गुरुवार. चला या इकडे येऊया. गुरुवार म्हणजे उकार आणि या ठिकाणी आहे उ आणि इकडे पण आहे उ. उ म्हणजे ऱ्हस्व उकार, उ म्हणजे दीर्घ उकार, पहिला आणि दुसरा. आता आपण काही शब्द या ठिकाणी बघणार आहोत. सगळे या ठिकाणी शब्द तुम्ही बघितले तर सगळ्या शब्दांना गाठ आहे. गाठ म्हणजे हा उकार आहे, दीर्घ उकार, दुसरा उकार. कूट, कला दीर्घ उकार कू आणि ट, कूट. खला दीर्घ उकार खू प, खूप. चला दीर्घ उकार चू प, चूप. आता बघा काय झालं होतं, एका विद्यार्थ्याला त्याच्या आईनी त्या मुलाला सांगितलं चटणी कूट, शेंगदाणे कूट. कुठेच बसला, कूट कूट कूट. एवढे शेंगदाणे कुटले की ते झाले खूप खूप खूप. मग त्याची आई म्हणली त्याला, आता काही करू नको, एकदम चुप चुप. आणि त्यांनी हे सगळे काम कधी केलं, कोणत्या महिन्यात? जून, जून, जून महिन्यात तो शेंगदाणे कुटत बसला होता. कूट खूप, आई म्हणली चूप. आणि महिना कोणता होता? जून. पुढे जाऊया. त्याला भूक लागली, त्याने काय खाल्लं? कच्चेच काहीतरी चटणी कच्चीच खाल्ली. त्याची आई त्याला म्हणली काय? थूक. काय म्हणली? पटकन थूक थूक. मग तो काय म्हणला, का खाल्ली होती? मला लागली होती भूक. मला काय लागली होती? भूक, भूक. त्याची आई काय म्हणली, अरे बाबा ते नको खाऊ कच्च, काय खा? गुळ, गुळ. आणि तो गुळ घ्यायला चढला, खुर्चीवर पाय ठेवून वर चढला, पण त्याच्या पायात काय होते? बूट, बूट. बूट काढून चढायला पाहिजे वर, आहे की नाही खुर्चीवर. मग पुढे झाला, थोड्या वेळाने त्याला भूक लागली, सगळं झालं, खाल्लं पिल्लं. आता त्याला काय लागली? शू. शू पण म्हणतो आपण या ठिकाणी, आपण शू म्हणतोय. शू, श शामृगाचा त्याला दीर्घ उकार शू.
तेवढ्यात काय झालं, चोर आला. त्या चटणीच्या जवळ चोर आला. मग कुत्र्याला काय म्हटले, कुत्रा जा रे त्या चोराला धर. असं ऐकणार का कुत्रा? नाही. मग त्याला काय म्हणाल, छू मोती छू छू. आणि मग मोत्याने त्याला धरलं. मग त्याला काय म्हणाल, यू यू यू. तेवढ्यात त्याला गेला होता तिकडे, काय करून ठेवलं होतं तिकडे सगळं, मी नाही वाचणार बाबा, तुम्हीच वाचा. त्याचा पाय भरला, बूट घातलेला नव्हता, त्याचा पाय भरला आणि सगळ्या पायाला काय भरला, मी नाही वाचणार. गला दीर्घ उकार, गला दीर्घ उकार. हा एक मिनिट. मग आता त्यांनी पायाने काय केलं, ते पाण्याने काय केलं, धू. त्याला म्हटले ते तुझे पाय धू. आणि मग पाय पूस, पला दीर्घ उकार पूस. आणि तुझ्या हाताजवळ फुला खिशामध्ये काय ठेव, फुल फुल. हे सगळे दीर्घ उकाराचे शब्द आहेत. एकदा लिहा आणि वाचा, सराव करा.